नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घोड्याच्या धडकेत दुचाकी स्वराचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. एक जून रोजी रात्री आठच्या सुमारास राजू शिवराम पाटील वय सत्तेचाळीस सातपाटीचा रहिवासी आणि त्याचा मित्र पालघरहून दुचाकीने घरी येत होता. ते शिरगाव आणि सातपाटी दरम्यान प्रवास करत असताना माळी स्टॉप येथे रस्त्यावर एक घोडा आला. अचानक अंगावर आल्याने वाहनावरील नियंत्रण गमावले आणि दुचाकी घोड्यावर आदळला. त्याचा परिणाम इतका गंभीर होता की दुचाकी चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिकांनी त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. नंतर त्यांना प्राथमिक उपचार करून पालघर येथील मधील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. डोक्याच्या गंभीर दुखापतीमुळे उपचारादरम्यान दुचाकी चालकाचा मृत्यू झाला, तर त्याचा दुसरा साथीदार गंभीर स्वरूपात जखमी झाला आणि त्याचा उपचार सुरू आहे. या संदर्भात सातपाटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. याआधी सुद्धा रात्री मोकाट घोड्याची धडक राज्य परिवहन मंडळाच्या बस सोबत झाली होती. त्या घोड्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यावेळी प्राणीप्रेमी चव्हाण मॅडम यांनी घोडे मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. आताही या प्रकरणात पोलीस पुढील चौकशी करीत आहेत. तरी स्थानिक प्रशासनाने यावर गंभीरपणे लक्ष देणे गरजेचे आहे. उपाययोजना म्हणून जनावरांसाठी निवारा शेड बांधणे गरजेचे आहे. कायदेशीर आणि प्रशासनिक बाजू. महाराष्ट्र ग्राम पंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार ग्रामपंचायतीची जबाबदारी गावातील स्वच्छता, आरोग्य, सार्वजनिक सुरक्षितता व जनावरांचे नियंत्रण यासारख्या बाबींमध्ये येते. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.